देवळाली कॅम्प येथील सह्याद्री नगर परिसरातील कांडेकर वस्ती येथे मंगळवारी दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास बिबट्या एका घराच्या उंबऱ्यात आलाय. नंतर घराभोवती गिरग्या घालून कुंपणात आडोशाला निघून गेला. नागरिकांनी हा पाहिल्यावर त्यांना घाम फुटला. त्यांना तातडीने वन विभागाला फोन करून माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी तातडीने दाखल झाले. त्यांनी या भागाची पाहणी करत नागरिकांना सतर्क राहण्याच्या, रात्री घराबाहेर न पडण्याच्या सूचना केल्या. वन विभागाच्या अनिल अहिराव यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग भोये, विशाल शेळके यांनी बिबट्याच्या पंजाचे ठसे बघितले. किमान 2 वर्षांचा बिबट्या असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. देवळाली कॅम्प शहर हे लष्करी हद्दीत आहे. या हद्दीत दाट जंगल आहे. त्यामुळे देवळाली कॅम्पसह वडनेर, शिंगवे, बहुला, पिंपळगाव खांब, लहवीत आदी भागात बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पंचक्रोशीतील खेड्यांमध्ये फिरणारा बिबट्या आता जय भवानी रोड, देवळाली गाव, देवळाली कॅम्प यांसारख्या दाट नागरी वस्तीत बिनधास्तपणे फिरत आहे. गाई, कुत्री, शेळ्यासारखी पाळीव जनावर तो लोकांच्या नजरेसमोर ओढून घेऊन जात आहे. वडनेर येथे एक तर सिन्नर तालुक्यात 2 मुलांचा बळी बिबट्याने घेतलाय. देवळाली कॅम्प येथील सह्याद्रीनगर परिसरातील कांडेकर वस्तीमधील सतीश कांडेकर यांच्या घराच्या उंबऱ्यात मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास बिबट्या आल्याचे घरच्या महिलांनी सांगितले. या घटनेनंतर नागरिकांना मुक्तपणे वावरणे अवघड झाले. वन विभागाने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. पिंजरा तात्काळ लावावा, अन्यथा महिला आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.